श्री Swami_samarth सगळ्यांना. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, जे की सात दिवसाचं पारायण आपण घरामध्ये करत असतो. आता हे गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, त्याचे काय नियम आहेत किंवा काय चुका आपल्याला टाळायच्या, त्याच्या काय अटी आहेत, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साक्षात गुरुचरित्र हा चौथा वेद मानलेला आहे, इतकं महत्त्व या ग्रंथाला आहे. हा ग्रंथ वाचणारा माणूस, जो कोणी व्यक्ती ही हा ग्रंथ वाचतो ती खूप भाग्यवान आणि पुण्यवान मानली जाते. तर कशा प्रकारे आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth Seva Marg YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असेल किंवा तुम्हाला तुम्ही विचार करताय पण आजपर्यंत तुमच्याकडून कधी वाचन झालं नाही आहे किंवा तशी संधी तुम्हाला मिळाली नाही आहे, तर या गुरुपौर्णिमेच्या संधीचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या घरामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. कारण ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण होतं ते घर, त्याची पवित्रता आणखी वाढत असते आणि तुमच्या घरामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळत असते. तुमच्या घरातील प्रश्न मार्गी लागत असतात, दुःख आणि दारिद्र्य पळून जात असतं. सा मुळात गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही खूप भाग्यवान आणि पुण्यवान समजली जाते. जर ज्या व्यक्तींना काही दोष आहेत किंवा त्यांना पितृदोष आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतील किंवा काही ऋण असेल दोषांचं, तर त्या व्यक्तीकडून लवकर गुरुचरित्र पारायण वाचलं जात नाही. तुम्ही किती विचार करत असाल पण तुम्हाला तशी संधी मिळत नसेल किंवा तशी योग्य वेळच येत नसेल की तुम्ही गुरुचरित्र वाचावं. पण घाबरून जाऊ नका. तुम्ही गुरुचरित्र पारायण कितीही अडचणी येऊ द्या, तुम्ही मनापासून ठरवा आणि गुरुचरित्र पारायण एकदा तरी नक्की करून बघा. या एकवीस जुलै दोन हजार चोवीसला जी गुरुपौर्णिमा आली आहे त्या निमित्ताने आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण करताना ते सात दिवसांचं असतं. सात दिवस प एक ते सात दिवस आपण पारायण वाचतो आणि आठव्या दिवशी त्याची सांगता करतो. आता हे पारायण करताना काय नियम आणि काय अटी आहेत ते मी तुम्हाला सांगते. जो व्यक्ती महिला असेल किंवा पुरुष असेल, जो व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यांनी स सगळ्यात पहिले ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचं आहे. परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे फक्त तुम्ही आई, तुमची बहीण, ती पण लग्न झालेली असेल तर ते परान्न होतं. बिना तुमची बहिणीचं जर लग्न झालेलं असेल फक्त तिच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. लग्न झालेल्या बहिणीचं हातचं तुम्ही खाऊ शकत नाही. तुमची बायको, तुमची बहीण किंवा तुमची आई या व्यक्तींच्या हातचं जेवण तुम्ही जेवू शकता. बाकी कोणाच्याही हातचं परान्न होतं. तर परान्न तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचं आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. सात दिवसाच्या वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्हाला शक्यतो बाहेरगावी जाणं टाळायचं आहे, कारण बाहेरगावी जाणं आलं की दुसऱ्या काही गोष्टींचा दोष किंवा परान्न हे येतच. त्या शक्यतो बाहेरगावी जाणं टाळा. जे कोणी तुमच्या घरामध्ये वाचन करते त्यांनी किंवा तुम्ही काळं वस्त्र परिधान करायचं नाही आहे. शक्यतो वाचनाच्या वेळी करू नका, पण अगदीच तुम्हाला शक्य होत असेल तर त्या सात दिवसात तुम्ही कसलंच काळं वस्त्र परिधान करू नका आणि वाचनाच्या वेळी तर नाहीच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी पारायण सुरू करायचं आहे, आता आठव्या दिवशी सांगता करतो त्या पद्धतीने महिलांनी, जर महिला करत असाल तर महिलांनी तुमची मासिक पाळी वगैरे सगळं बघून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगता येत असेल त्याच्या दुसऱ्या दिवशी आली तरीही चालेल, किंवा त्याच्या आधी आली जर तुमची जसं तुमचं मासिक धर्माचं तारीख असेल त्यानुसार तुम्ही नियोजन करा. पण शक्यतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर सांगता आली तर अतिशय उत्तम, त्याच्या दुसऱ्या दिवशी आली तरी चालेल, त्याच्या आधी एक दोन तीन दिवस आली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही सात दिवसाचं पारायण सुरू करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला पारायण सुरू करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी एक चार कुत्री आणि एक गाय यांना तुम्ही ताज्या पोळीचा म्हणजे ताज्या चपातीचा नैवेद्य द्यायचा आहे, तो खाऊ घालायचा आहे आदल्या दिवशी. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही केंद्रात जा, स्वामी समर्थांच्या मठात जा किंवा मंदिरात जा, जाऊन तिथे तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि ते ठेवून महाराजांना तुम्ही विनंती करायची आहे की माझं तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता ते सांगायचं आहे आणि मी स्वामी सेवेकरी असून मी या या गोष्टीसाठी किंवा माझा हा हा प्रश्न आहे त्याच्यासाठी मी हे पारायण करत आहे सात दिवसाचं, तर ही हे काम माझं मार्गी लागू द्या किंवा हा प्रश्न माझा सोडवा किंवा माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी विनंती तुम्ही स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्याच्या आदल्या दिवशी का जा किंवा जर तुम्हाला जाणं झालं नाही तर तुम्ही घरातही आपल्या घरात फोटो असतोच किंवा मूर्ती पण असते, त्याच्यासमोर तुम्ही नारळ खडीसाखर ठेवून महाराजांना विनंती करा की माझ्याकडून हे पारायण अगदी व्यवस्थितरित्या पार पाडून घ्या, व्यवस्थितरित्या तुम्ही हे पारायण माझं करून घ्या आणि मला त्याचं इच्छित फळ द्या, अशी विनंती तुम्ही स्वामी महाराजांना करायची आहे. ब्रह्मचर्य पाळायचं आहे, परान्न कडकडीत वर वर्ज्य आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. जो व्यक्ती पारायण करतोय, जो व्यक्ती वाचन करतोय गुरुचरित्राचं, त्या व्यक्तीने बेडवर किंवा कॉटवर झोपायचं नाही आहे, खाली जमिनीवर चटई किंवा सतरंजी टाकून झोपायचं आहे.
त्या सात दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला एक अन्न खायचं आहे. म्हणजे जर तुम्ही भात खात असाल तर फक्त भातच खायचा आहे, म्हणजे त्याच्यासोबत भाजी खाऊ शकता अर्थात, पण एक धान्य खायचं आहे. म्हणजे जर तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर ज्वारीचीच भाकरी सात दिवस खायची आहे. गव्हाची पोळी खात असाल तर फक्त गव्हाची पोळीच खायची. अशा प्रकारे एक धान्य तुम्हाला पाळायचं आहे. तुम्ही डाळी किंवा कुठल्याही प्रकारचे कडधान्य खाऊ नका, हिरव्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे खाण्यापिण्याच्या पथ्य तुम्हाला पाळायच्या आहेत. जास्त मसालेदार पदार्थ किंवा जास्त बाहेरचं काहीच खायचं नाही आहे. म्हणजे बाहेरचं अन्न म्हणजे बाहेरून आणलेले स्वीट्स किंवा जे काही तळलेले पदार्थ असतील किंवा कुठलंच अन्न बाहेरचं तुम्हाला खायचं नाही आहे. घरात शिजवलेलं परान्न खा घरात शिजवलेलं खायचं आहे फक्त, दुसऱ्यांच्या हातचं काही खायचं नाही आहे. घरात आई किंवा पत्नी किंवा आपण स्वतः जे काही शिजवून खातोय तेच आपल्याला खायचं आहे. एक धान्य पाळायचं आहे आणि काळे कपडे घालायचे नाही आहेत. पुरुषांनी कमरेला जो आपण बेल्ट लावतो तो चमड्याचा बेल्ट वापरायचा नाही आहे. अशा प्रकारे हे नियम पाळून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करायचं आहे. कारण गुरुपो गुरुचरित्र हे गुरूंसाठी केलेली सेवा असते. त्या ग्रंथामध्ये इतकी ताकद आहे की तुमच्या घरामध्ये जे काही प्रश्न असतील, कोणाचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं असेल, कोणाचं शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं असेल, कर्जबाजारी झाले असाल, आर्थिक संकट आलेलं असेल, तुमचा व्यवसाय बुडालेला असेल किंवा नोकरी गेलेली असेल, नोकरी मिळत नाही आहे, तर तुम्ही खूप वाईट विचार तुमच्या मनात येत आहेत, कोणाला संततीचा प्रश्न असेल, कोणाच्या घरात लग्न होत नसतील, लग्न झाले तर ते टिकत नसतील, या आणि अशा प्रकारचे खूप गंभीर प्रश्नांवर उपाय म्हणजे या कलियुगामध्ये फक्त गुरुचरित्र आहे. तुम्ही एकदा या गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करून बघा, कारण जे पुण्यवान आणि भाग्यवान व्यक्ती असतात तेच गुरुचरित्राचं पारायण करू शकता. कारण काही खूप व्यक्ती अशा आहेत ज्या ठरवतात पण त्यांच्या हातून गुरुचरित्राचं पारायण होत नाही. तुमच्यासोबत असं होत असेल तर घाबरून जाऊ नका. स्वामी महाराजांना विनंती करा की माझ्याकडून हे पारायण तुम्ही करून घ्या आणि ज्या घरामध्ये हे गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या घरामध्ये साक्षात स्वामी महाराज आणि दत्त महाराज येऊन आशीर्वाद देत असतात, त्यांचा वास त्या घरामध्ये असतो. म्हणून कितीही अडचणी येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, तुम्ही मनापासून निश्चय करा आणि स्वामी महाराजांना विनंती करा, दत्त महाराजांना विनंती करा की माझ्याकडून हे पारायण करून घ्या. हे सगळे नियम पाळून, हे खूप अवघड नियम नाही आहेत. काही काही लोकं फक्त खूप नियम असतात किंवा खूप अवघड असतं, खूप कडक असतं म्हणून गुरुचरित्राचं पारायण करत नाहीत. पण तुम्ही एकदा करून बघा, खूप अवघड नियम नाही आहेत. मी जे काही नियम सांगितले तेवढे नियम पाळून ते पाळणंही अतिशय सोपं आहे, ते खूप अवघड नियम नाही आहेत. पण तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण करून बघा, तुम्हाला इतका फरक जाणवेल आणि इतकं तुमचे प्रश्न सुटलेले असतील, तुम्हाला इतका छान अनुभव येईल. तुम्ही स्वतः इतरांना सांगाल की एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. कितीही संकट येऊ द्या, मनापासून ठरवा आणि स्वामींना विनंती करा की माझ्याकडून हे पारायण करूनच घ्या. एकदा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे पारायण करा, तुम्ही अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पू पूजेची मांडणी म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाची मांडणी आणि सांगता कशी करायची आहे ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. तो व्हिडिओही नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.